पुऱ्या ना अजिबात फुगत नाहीत, पुऱ्या खूप जास्त तेलकट होतात, पुऱ्या ना कडक होतात. असे प्रॉब्लेम्स तुम्हाला येत आहेत? अहो मग मी आहे ना, प्रश्न तुमचे आणि उत्तर माझे. नमस्कार मैत्रिणींनो, आपण पुऱ्या नेहमी बनवतो, पण बऱ्याच वेळेला पुऱ्या खूप जास्त तेलकट होतात किंवा कधी कधी पुऱ्या फुगतच नाही, असे प्रॉब्लेम्स येतात. आता काय होतं की आपल्याकडून ना कळत न कळत अशा काही बारीक सारीक चुका होतात आणि त्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या कधी न फुगणं, कडक होणं किंवा तेलकट होणं असे प्रॉब्लेम्स येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुऱ्या बनवण्याची संपूर्ण सविस्तर अशी माहिती असणार आहे की अगदीच आता पुऱ्या बनवत असताना त्याची जी कणिक आहे ती मळत असताना कोणती काळजी घ्यायची, त्यानंतर पुऱ्या लाटताना कोणती काळजी घ्यायची किंवा त्या पुऱ्या कशा तळाव्यात याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ जराही स्किप करू नका. तर चला आजच्या आपल्या रेसिपीला पुऱ्या बनवायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण पुरीसाठी लागणारी कणिक मळून घेऊयात. पुऱ्या बनवण्यासाठी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता पुरी छान खूप वेळ टम्म फुगून राहावी यासाठी यामध्ये घालूयात दोन चमचे रवा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आता यामध्ये दोन चमचे गरम तेल घालूयात. तेल गरम आहे त्यामुळे आपण सुरुवातीला चमच्याने हे असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हाताने आपण हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हे तेल आहे ते सगळं पिठाला असं लागलं गेलं पाहिजे, तर हाताने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हे हाताने सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे तेल आहे ते पिठाला असं लागलं गेलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि हे पीठ घट्ट असं भिजवून घेऊयात. पाणी खूप जास्त घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालतच हे पीठ आपल्याला घट्ट असं भिजवून घ्यायचंय. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचंय आणि पीठ छान असं घट्ट भिजवून घ्यायचं.
तर इथे मी ही कणिक घट्ट अशी मळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकाल. तर ही कणिक सैल मळायची नाही, सैल मळली तर काय होतं, आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या कडक होतात, त्यामुळे कणिक घट्ट अशी मळून घ्यायची. आता यावर थोडंसं तेल घालूयात. आता तेल घातल्यानंतर ही कणिक एकदा मळून घेऊयात. तेल घातल्यानंतर ही कणिक एकदा छान अशी मळून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये रवा घातलाय, तर आता तो छान भिजावा यासाठी आपण यावर एक झाकण घालूयात आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटं हे झाकून असंच ठेवूयात. ही कणिक साधारण पंधरा मिनिटं मी झाकून ठेवली होती आणि कणिक छान भिजलेली आहे. तर आता ही कणिक आपण पोळीपाटावर काढून घेऊयात. आता यावर थोडंसं तेल घालूयात आणि एकदा मळून घेऊयात. तेल लावल्यानंतर ही कणिक एकदा छान मळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता याचे दोन भाग करून घेऊयात. आता याचा एक गोळा करून घेऊयात. आता याचा गोळा करून घेतला की आता ह्याची एक पोळी लाटून घेऊयात. आता ही पोळी लाटत असताना कुठे जाड कुठे पातळ असं करायचं नाही, एकसारखी अशी ही पोळी लाटून घ्यायची. लाटताना अजिबात तेल किंवा पीठ लावायचं नाही, तर पीठ आणि तेल न लावताच आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. लाटताना जर याला आपण पीठ लावलं तर पुऱ्या पुऱ्या तळताना आपलं तेल जे आहे ते खराब होतं, त्यामुळे अजिबात पीठ नाही लावायचं. कणिक मळताना जर आपण ती परफेक्ट मळली ना, अजिबात पीठ किंवा तेल लावायची गरज पडत नाही.
तुम्ही बघू शकाल इथं मी पोळी लाटून घेतली आहे, एकसारखी लाटली आहे, कुठे जाड कुठे पातळ अशी लाटलेली नाहीये. आता काय करायचं, एक झाकण घ्यायचं किंवा वाटी घ्यायची आणि त्याने पुऱ्या करायच्या. तर तुम्ही बघू शकाल इथं आपण ह्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर ह्याच्या कडा काढून घेऊयात आणि आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊयात. पुऱ्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवलं होतं आणि तेल व्यवस्थित गरम झालंय. तर आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. पुरी तेलामध्ये सोडत असताना गॅस मोठा करायचा आणि मग पुरी तेलामध्ये सोडायची आणि पुरी खूप वेळा आलटी पलटी करायची नाही, फक्त एक ते दोन वेळाच आपल्याला ही पुरी पलटून घ्यायची. तुम्ही बघू शकाल आपली पुरी छान टम्म फुगलेली आहे. पुरी दोन्ही साईडने आपण व्यवस्थित तळून घेऊयात. तुम्ही बघू शकाल आपली पुरी छान अशी तळून झालेली आहे. तर काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेल्या सर्व पुऱ्या आपण तळून घेऊयात. तर इथं सगळ्या पुऱ्या करून झालेल्या आहेत आणि पुऱ्या छान टम्म फुगलेल्या आहेत आणि कमी तेलकट झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकाल पुरी एकदम मस्त झालेली आहे आणि कमी तेलकट झालेली आहे. तर इथं पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता पुऱ्या बनवताना कोणती काळजी घ्यायची, तर सगळ्यात आधी आपण पुरीसाठी लागणारी जी कणिक मळतोय ती कणिक मळत असताना कोणती काळजी घ्यायची ते बघूयात. तर पुऱ्यासाठी आपण जी कणिक मळणार आहोत तर ती कणिक जी आहे ना ती घट्ट मळायची. जर ती कणिक आपण सैलसर मळली तर आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या कडक होतात. त्यामुळे आपल्याला पुरीसाठी लागणारी जी कणिक आहे ती घट्ट मळून घ्यायची. त्यानंतर ती पुरी जी आहे ना ती आपली टम्म फुगण्यासाठी, खूप वेळ टम्म फुगून राहण्यासाठी आपण त्यामध्ये रवा घातलेला आहे आणि हा रवा छान भिजावा यासाठी आपण कणिक मळल्यानंतर त्यावर एक झाकण घालायचं आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटं ही कणिक अशी झाकून ठेवायची, म्हणजे त्यातला रवा छान भिजतो.
आता पुऱ्या लाटत असताना कोणती काळजी घ्यायची, तर पुऱ्या लाटत असताना पुरी एकसारखी लाटायची, कुठे जाड कुठे पातळ असं अजिबात करायचं नाही. पुरी एकसारखी अशी लाटून घ्यायची आणि पाच ते सहा पुऱ्या करायच्या आणि लगेच तळायला घ्यायच्या. जर खूप जास्त पुऱ्या एकाच वेळी करून ठेवल्या तर आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या सुकतात आणि पुऱ्या फुगत पण नाहीत. आता पुऱ्या तळत असताना कोणती काळजी घ्यायची, तर पुऱ्या तळताना तेल मध्यम गरम असावं आणि पुरी तेलामध्ये सोडताना गॅस मोठा करायचा आणि मग पुरी तेलामध्ये सोडायची. आणि पुरी खूप जास्त वेळा अलटीपलटी करायची अजिबात नाही. पुरी एक ते दोन वेळाच फक्त पलटून घ्यायची आणि मध्यम आचेवर पुरी दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायची. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आज आपण कमी तेलकट आणि मस्त टम्म फुगणारी पुऱ्या बनवल्या. तर आता ह्या पद्धतीच्या पुऱ्या तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर त्या कशा झाल्या हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण मला तुमच्या कमेंट्स वाचायला फार आवडतात, खूप जास्त प्रोत्साहित करतात नवीन रेसिपीज बनवण्यासाठी. तर आज इथे सांगितलेल्या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पटकन Snehas recipeला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होणार आहे, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.